गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाची पंढरीशी रुक्मिणी वरा आदि पुरुषा पुंडलिक वरदा पुंडलिकाक्षा सर्व साक्षी स जाणता तू हे जगाद पातका जगन्नाथ ब्रह्मांडावरी या दव कुळ टिळका आता भक्ती सारी दीपिका ग्रंथार्थ कृती मिरुतसे मागील अध्याय सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथ झाले घडून या उपरांत भस्मदान सरस्वती तेने केले केले परिया देवहत तिने टाकिले या गोमहित परिय फार टाकले या अद्वैतवंत अतिहीन प्रारब्धे घरी पोचते लाभ आला तो निर्विदया पदरी लोटला प्रते पुढे माधुसे येता वहिला अंध होय आवडीने की अवचट लादला चिंतामणी तो आवडिया गोवी गोफनिया की खडा दे म्हणून या दे ते झोकुनिया कृषी शेती टाकीत असे की अवचिजा लाधला विश्व घट विषया म्हणून या वि करिवीट तेवी विप्र जाया आदेवी पाठ नाडी या सर्वस्वी सहस्र कानने फिरता फिरता जावनी बैसे कल्पतरू खालता परी देव इच्छे भूत खाऊनिया आता तन्याये नाडली की कामधेनु गृही आली ती बाहेर बळनिया दवडिली तन्याने परी झाली नाडली से सर्वस्वी की बाण ढाळिता खेळी मेळी निदान लादली या हस्तम कमळी तो गार म्हणून या सांडिला जळी मोहाडोही निर्देव की सहज सहज आतोडिया होती परिस खापरिया म्हणून टाकत असे त्यास की घरा आला राजहंस वाय सदा म्हणून या दाडू दडवती की हार देवो देव उदित परित्यासी भासते परमभूत तन्यादेवी प्रकांतेशे घडून आला महाराजा एरीकडे मच्छिंद्रनाथ पुरुषमुद्रे जगन्नाथ करुण्या सेतू बंधा येत रामेश्वर दर्शनी ते श्रुती या येऊनी करी स्नान औषधी देखिला नंदन क्लेश शिरा जरा व्यापुनी स्नान शरीती बैसला तर या संधीते मेघ वर्षान करता झाला सहस्र संभाव दरडी उरकुनिया गुहा यास्तव करता झाला मारुती वरणी वर्षा पर्जन्य करीत एरो इकडे दरडी उकरती ते पाहुणे मच्छिंद्रनाथ विस्मयाने पावला पावला परिया हटकोनिया बोलत म्हणे मूर्खटा तू मूर्ख बहुत आता करी सदन निश्चय सो शरीरा रक्षावया प्रजन वर्षे विशाल धारा यात कधी करशील घर ऐसे तस्करिया लोटविलिया दीपा तेल भरितसया की बा गेलिया झोपा गेला ऐसा न्याय घडून आला की सो संदनिया पावत लागला कूप खनिया विजवया की गिवर पडता काळफास. मग वजिता होय अस्मर सुतास परी परंपडिता तृषातास क्रोन खून म्हणतसे की हृदय पेटला जठरादी काम क्रोधादी इचिती फळ मे मेघ ओसरला बीज रसाळ महिलागी परतसे. तन्याये पर्जन्य काळ सदन करित्या उतावीळ तस्मात मृक मरकट वाचाळ मृत्यू आलस्या पुढाराया. आयसे म्हणून या वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण एरो म्हणे जती पूर्ण. मच्छिंद्र ऐसे म्हणती मजती एरू म्हणे तुते जती कोण आरती लोक म्हणती या नाथ म्हणे प्रता महाप्रतापी म्हणून या वदताती. यावरी बोले वायुसुत आम्ही आयती का जती हनुमंत तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेला तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहून या एक वेळेस वरित आहे महाराजा ती कळा सहस्रासी माते लादली महापरेसी ते तुझ दडविता या समयासी तया पासासी ते प्राप्त झाली तरी त्या कळेचे निवारण करून या दावी मज कारण नात्रिया जती ऐसे नाम साडून या जाये का. यावरी बोली मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते तिथे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निची आजी. ऐसे श्रीराम ते शयने पाये माती वृक्षा वचुनिया नाना पर्वतिया टाकी वचुनिया राम शरीरा योजुनिया परिरामेन सोडिता शयन सज करुनिया चापबाळ सकळ पर्वता कारण निर्वाकन करीतो. तन्म्याय गुरु राज सकळ पूर्ती पुरविल चोज सकळ ब्रह्मणाची ओज नाकाग्री धरिला तो तेथे मुखी मर्कटा कथा की ऐसे दावी आता फार करीसील षाडशता शोकडी या कळविला तरी आता एका करीसी उशीर मर्कट दावी चमत्कारायचे ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती शोभला उड्डाण करुनिया जयात एकांत तेथे धरी भीम रूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलून या फेकिला नभ म्हणणे ढगा समान परत येरिया पंथी गगन हे मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहुन या स्थिर स्थिर म्हणतसे. वात प्रशाते मंत्र शक्ती वाटेल कुदिल पर्वती तो येरीकडे अनेक मारुती या दुसरा पर्वत फेकितसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतान शुतन मग एकाची मंत्री करून या वात ठाईची ठाई लोदली. ऐसी कदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी तन्मय झाला पर्वती ठाईची ठाई जाती ते. एरीकडे वायुनंदन परता परता दृष्टी पाहुनिया पूर्ण शोभनिया वेसी कृशान महाप्रलय काळदी. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलून या बहु मस्तिकिया अर्पुण फेकावा तो मच्छिंद्रनाथा ते निज दृष्टी देखिला मग प्रारब्ध घेऊन वायू आकर्ष मंत्र म्हणून या सबळ जुगरून या पाणी वायुनंदन संचिला तिने भरून या चिरती वात चलन वलन सर्व सांडित उद्व झाले दोन्ही हात मोळी पर्वत राहिला. मग.
जे जैसी संभावत रचला म्हणती द्वापरपुरी तेवी मारुती शिरावरी वृताती मिरतसे खाली टाकवया न चले बळ जितेवी विरला हस्त विस विकळ परी चालवया बळ काही न एक चाले ते पाहुनिया दीन बाळ हृदया कवडी तात निळ मग प्रतिशय होऊन या वदे रसाळ सोडी सोडी बाळा ते ते अवश्य म्हणून या मच्छिनाथ पुन्हा पेरिला मंत्रवात मग मोळीचा उतरून या पर्वत ठायचे ठाई ठेवीत असे. मग चलन वचन वात शक्ती संगीत झाली देहस्थिती मग समृद्धी या येऊन या नाथपंथी धन्य धन्य म्हणतसे. यावर बोलता झाला अनिष्ट या बा मारुती या तुझे न चले बाळ तुझ मज अति निर केले सिद्धाने तेथे जेने तुझ्या बापा बांधिला त्याचे तुझे भय काय झाले. त्याचे आचरण तैसे झाले. शक्ती भक्ती अघटित म्हणती सिद्धाची मंत्रस्थिती अघटित असे वदता उक्ती. तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणताती येतुल्या पाच शक्ती क्रियावतासी सगळ देवता होती दासी ऐसे कुनिया अंजनी सुतासी परम आनंद मिरवला. या उपरी मच्छिंद्रनाथ मृत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथून या तुमचे सख्य उचित मजवरी आसो का. मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणते बारे सद्गती आम्ही वचून या आपुल्या शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ ऐसे का. मग प्रसन्न चित्ती सुमा समीर मारुती म्हणते बारे स्वत्कार्थाती आम्ही वचून या आपुल्या शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ ऐसे दानवाच्या काजा कवी महाराज उदनिया वर्ती ओजा केवी तत्वयाचे भोजा शक्ती आपुल्या वेचू आम्ही का सा सागरी टिटवी या अंड्याकरिता गरुड शक्ती झाला वेचता की महाराजा त्वचार्थ शक्ती आपुल्या वेचुकी की विधीच्या संकटात विष्णू मस्तत्यावरी घेत तनिम्याने तुझ्या कंथ्यार्थ शक्ती आपुल्या वेचुके की अवश्य ऋषीचे शाप पृष्ठी सोय विष्णू झाला कष्टी तन्म्याने तुझे प्रती शक्ती आपल्या वेचुकी की रामाच्या उपयोगासी कपी गेले सहिता सुदासी तन्म्याय तुझ्यासी शक्ती आपुल्या वेचुकी ऐसे वृद्ध ग्रस्त उर्पुनिया प्रीती वायुनंदन म्हणते बारे तीर्थ गमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होऊन विख्यात परी एक कल्पना दिवदिया चित्तला त्या भ्रांतीत नेवटिका. एरू म्हणे कल्पना कोणती उदेला कामना तुझे चित्ती नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती भविष्य आयुष्य जाणसी असे सर्वदा असून नेती विवाद केला का मजप्रती आणि भेटी झाली नागवस्ती तुझी माझी पूर्वीची. ते शाबरी विद्येचे कवित्व करून यावर दिदला त्या ते ऐसे असून या सखिया महित रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करसी श्रुत स्नान तुते ओळखणे तुझ पाते मी आलो तू कवी नारायणाचा अवतार ज्यांनी भेदिला मच्छोदर हे माहित परी या कल्पनेवर चित्त काही उदेल.
की नागपत्री अश्वस्थानी मग अर्पिले या देव तुझपाशी. तरी त्या विद्येचे सामर्थ्याचे पाहू ऐसे वाटले. या परी पुढे कार्य अनेक पडले तुते लौकिक तेथे टिकाव धरणे या कौतुक शोधून या शोध शोधिला. परी बा आता येथून या गमन श्री राजात करावे मज लक्षून या तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण पवित्र भुवनी तू पावे. बारे झाले तुझे दर्शन तुझे झाले माझे कारण मज मस्तकी या ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जैसा झालेसे ऋण व्यक्त सर्व कामार्थ वायू सुत सांगोपांग निरूपिया. एरो म्हणे योगद्रुमा रामाचे घडले दास आम्हा सीताशुक्ती पाहुनिया उगमा लंकापती मिरविता ते सीता घेऊन या अयोध्ये जाता परी सीतेच्या कामना वेदनिया चित्ता आहे दासुत मारुती करिता मैलागी हा हा तरी आसो या बा संपूर्ण कांता धन सुत सदन परिवितुळ्या सुख संसारी साधन माग कांते मागे होतसे. पतरी या भारतीची कांता करुया भोगवे सर्व सुख संपन्न परी ब्रह्मचारी मम भाषण मानी करेल की नाही तरी याते वेचून या गुणे ग्रस्ताश्रमी करावा वायुनंदन. ऐसे सीतेने कल्पनिया पाचरले आम्हा ते जवळ बैसून या स्नेहाते सो करिया मग मुख करून या म्हणे बा मारुती तू धन्य तेही लोकी असती पे. परी बा माझे एक मागणे देशील तरी उत्तम मानिन यावरी या तू ते नकार मज लागून देणार नाही सहसासी. उदक वेचून आपुल्या प्राण परी नाकारण देती वाचो करून या शिबिराती या कारुपतात कारणे मास दिदले रती रती पाहे निचियाचे उदक कीर्ती बाळ दिदले याचिका हाती तनिम्या त्याचे भक्ती तूही असजी कद्री कपित्रा. ऐसे एकदा जन वचन परमतोषला वायुनंदन म्हणे माय ओ कामना कोण उदित करी देईल मी. येरी म्हणे कलत भाष्य ऐसे आपुल्या सद्भावास परी मम कामनेचे अहो सदृश्य करीन तुझ बारे. मग करी एक वापुनिया सेवटी म्हणे मागल ते कामना होटी ते मी देवन्या चिंत सतष्टी मिरविन जननीय. इरी म्हणे मम कामना तुवा आचरावाय ग्रस्तमा कांता करुण या संसार उगमा सर्व सुख भोगावे. ऐसे एकता वगवटी सप्रेम कोचला आपुल्या पोटी स्नान वंदन चित्त पुडिया परम संकटी पडियसे. मग न देती मातेशी काही उत्तर येऊन या बैसला रामा समर परिचित्त रुची कोमिद मुख चंद्र श्री रघुतमे पहिला. मग जवळिया पाचुरणे हृदय धरिता झाली दयाळ आई बारे तुझा व्यर्थ कवी चंद्रमुख वाळला. मग प्रांजले सर्व कथन श्रीरामा ते निवेदून नेत्र अश्रुम्लानी वदन मी करुणिया बैसलो. तरी अंत साक्ष रघुकुळ टीक कळक मने वायान मानी दुःख श्रीराजात स्त्रिया सकळीक कांतास्ती तुझ्यासी. तरी या याचे एक कथन कृत नेत्र द्वापार कली पूर्ण या तीही युगाते म्हणती यानी पुनः चौकडी एक ही असे बारे ऐसा चौकड्या किती तीनशे शहाण्णव बोलती या मिती तुते माते चोही चौकड्या प्रती जन्मा येणे आहेची. मी नव्याण्णवा रामस्थिती तूही नव्याण्णवा मारुती आणि लंकाती याज नीती नव्याण्णवा असे की. यावरी चौदा चौकड्याचे राज्य रावण करील ऐसे बोलता वचन. परी चौदा अंकिता मा आकडा मागून या आक नेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितुल्या तुकड्या राज्य करील. परी सांगवया कारण त्याते आपण मारून या येतसे. मग आल्यावर श्री राज्यात जाणे लागे मारतू ते बरीबा पाळी तुझी चित्तीत आळी आहे भोगी का ऐसे म्हणते श्रीराम वाहिला. मग म्या त्या ते प्रश्न केला की दृढ कसुटिया आला आहे मज भेटी केवी कामरतिया. मग राम म्हणे बा उध्वरती आज पासून या असे मारुती त्याचे भूमिकार स्वासंगतिया गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय साडून या गमन तुझे ब्रह्मचारी पण सडळ नाही महाराजे ऐसे वार्ता होता निश्चयती. मग म्या स्वीकारले शैले देशाप्रती यावरी तिथले स्त्रिया अनुपतिया मेनका नामे विराजते तिथे पृथ्वी देश वार्ता एक झाले पुरुषकांता देश देशी उभयंता रमत आले सोची इच्छे देव दानवादा मानवा रहित पशु पक्षी नागर जात स्त्री पुरुष उभयता इंद्रिय सुख सुखावलती कामरता मंथनाकार रतदी पिती कामिन नर ऐसे म्हणून या जाणून या विचार परमचित्ती क्षोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मना माझी काम उरून या ती प्रत्यक्ष येऊन या वायुनंदन रत्नी रत्न अर्पुत्या ऐसा काम करून या चित्ते बसल्या दृढ तपावरतिया मासा तांडून या यज्ञकृती आहुती मम नामी अर्पित असे. ऐसे लोटा द्वादश वर्ष सकळ ओढिले शरीर मास. मग ते पाहून या अति दृकृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तेथे होता माझी भेट पदी मोळी घालून या मिठी म्हणे जो उद्भवते या पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारता झालो तिथे की कवन काम सरिता भरिते. मग सांगून या ते रसाते सुख संपदा मिळवी ऐसे ऐकता वचनोत्तम म्हणे महाराजा वायुकुमार तुझाच स्त्रिया गर्भनिया समग्र होऊन या मिळतो महाराजा. तरी तो मय सगळाचा प्राणेश्वर स्मरा अर्प भुभुकार तरी ते नादे रती नार सुख पावे सकळाचे. तरी नाद भूदा सुखासन मैथुरती या करी कामना हे मार्ग सकळ देश कालना स्वर्ग मृत्यू पाताळी तरी का कर्म आपुलिया ओकट स्वप्नी दिसेना ऐसा पाठ तर ती स्वप्नी स्वामी आमचा अल्लोट ते सुख आम्हा मिळते का? ऐसे बोलता स्त्रिया भूषणिया मग मी बोलवलं ती या लागुनिया की वधुरेची या जन्मा होनी अष्ट संगोटी विचारलो तेथे शब्द उदय झालो जठरी जननी ते उदरा दृष्ट कपुनिया माते व्याप्त शाबुनना कान कासुटी ती असे तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भंडार ग्रंथी तेने इंद्रिय व्यसशक्ती जगा माझे मिरवेना म्हणून या कामा उद्भव गमन श्वासोक्ती रक्ती वंस तुम्हा स्त्रियाच्या रतिस्रावस्र शांततेने पावतसे तरी तो त्वापाचा श्रमध्वजा मच्छिंद्र नगरिया विराजऊ ओझा ते चित्तशुद्धी आरती कांता काम भक्ती तुटेल म्हणून मच्छिंद्र आहे कोण तो प्रेक्षक कवी नारायण तत्पथ वाचा कामी वसुनिया प्रदुप्त होईल की ऐसे बोलती तीतावती दुष्ट केले सकाम अर्थी तरी तू जाऊन या मनोरथी तुष्ट करी महाराजा एरो म्हणे उद्वरता माते काय हे निरूपिता की ब्रह्मचरित्या समुत उता आचलवया जाईल मी तो कुदास कामशक्ती नोये म्हणतेल पानाथपंथी जती आम्ही विख्यात माझे जगा माझे मिळतसे तरी यायची कर्म राहटी माते गडून या ते जटी मग वागुदी या ते दिवटी येऊन या जगी मिळतसे यावरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी तेही योग्यपंथी ते प्रसंगी विटाळ माझा करीत तव श्री संघ असल्यास फार अपगीतीचे दृढ भंडार सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारणे हे वाटेना स्त्रिया संगी बहु नाडले अर्पकिती जगी मिरवले आणि सर्व संकुटा आचरले ती रीते पोते ते वाचाचे पाहे अमिद्राचा झाला भंग चंद्र मिळा कलक करुणिया समळ ना राज्य विनाश रावण श्री लोभात नाडला तो विधिसुताचे ब्रह्म कसोटिया तो ईशनाचा झाली सुटी साठ पोर निर्मुनिया पोटी दैन्य भाजा विरलसे याची नीती तदा तात अकर्म प्रवासा कन्यरत विधी ऐसे नाम उचित या अविद्येपणे बुडविले पहा तपी ते त्र्यंबक तपी यामाजी असे अर्क परी कामदयाचे असतोदक भिली अवधिया लुब्धता तन्मिन्या जपो जटी कामरंभित्या करुणिया पोटी अवचुनिया तप घे नरोटिया तन्मयाची वीरया ऐसे विश्वमित्रा तू अमित्र झाला याची नीती वदसी मला तिन्ही वदिया कामवदरिया व्याघ्रभया नंदविसी ऐसे कुणे मचिंद्र वचन म्हणे बारे योग द्रुमन ही अनादि राहटी पूर्ण भोग भोगिटा निर्दोष ऐसे रामे मजला कथिले नव्यानो मारुती ऐसे बदले तन्म्यान तुम्ही भले नव्यानो वा असती तू तरी.
अनादी राहाटी भोगिता झाला. कामी भामिनी वीस कोटी मौनी कानाथ येऊनिया पोटी कीर्ती अर्क मिरुदसेया. तव तात जो उपचर वसू तो तव उदरिया येईल वसू किती महाप्रकाशू महाप्रजन मिरुदसे. ऐसे सांगून या वायुसुत प्रसन्न केले चित्त देवत. मग रुद्रास्य रुद्रागवंत मचनात देतसे. जैसे शुक्र अमित्र सुता प्रसन्न होण्या चित्त सविता. एवनिया मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागी मिरुदला. मित्र कुळजा राजस्थापिले भक्ती काजा नेनो बिभीषणा शत्रू अनुजा केला सरता चिरंजीव तन्मया घातक वसू नेनुनिया कामशरा पासू रुकारते समयासू अंजनी तुपे केला. मग करुणिया नमना नमन अवश्य करता गमन अदृश्य पाहुणी वायुनंदन मचनात चालिला. सहज चालला पहिपाटी आरती हिंगळा द्यावी भेटी. ऐसे या गमुनिया तया वाटी घा येऊन या पोचला. तव ते शक्तीद्वारी रक्षण करते रक्षाचार अष्टभैरव कृतात संगरिया जिंकू पाहती कृतात की शतकोटी चामुंडा शंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृत्यार्जपणा यावरी अर्वणीय बहु कर्कश नाना पर्वत विशेषे त्यात व्याघ्राती सावजे रिस येऊ येऊ म्हणताती म्हणते अवन्न सहस्र बोली पती नोही कृत्याचे ऐसे बोली. ते पूर्वी दानवाची या आणून या ठेविल भय माया त्या ठाई की हे अर्णव पाहता सहज तेवी देवताचे ती तेज विसरुनिया जाय मोडे माज नको नको म्हणून या कटकवळण जाळिया संधी भयानक सावजे अपार मांदी पाहता शनी कामना बुद्धी विरुनिया जाय तत्काळ तिथे न पायु वायुनंदन परण भयभीत मन कृत्यात चे कानन भक्षिल म्हणून या पळत असे. असो ऐसी वात गोष्टी मित्र उदेल परम पाठी तेथे ते संचरता रश्मी दाटी ग्राशिले मग काय करू येऊन येते अपरी कानना पाहता रश्मी साचरून देई सविता. असो ऐसे कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ताते तेथे सिद्धमुनी राव संचरले आपुल्या प्रतापे गौरवती कथा सुसज्ञ ज्ञानदेव श्री गुरु माझा वदेल की तरी स्मृती ठेवून प्राशन करा कथामृत. श्री भव योगाच्या अपार सरिता क्लेश दुःख नांदेल हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरिचित्ताचे काळजी मुळा हुनिया जैसे ऋषक दंशा लागुनिया विष शोषी महाराजा तरी होण्या शोषिक साणा कुंडलीपणे तर्क निंदा दोष विज्ञ भातुक सेवू नंका सहस्रासे निंदा शक्ती परम पापिनिया अंतिरंजन नीच वदनिया परी आमुचे माय बहिणी पवित्र कृती आमुदे तो जो निदेसी पती पाळील जो सखा अद्भुत आमुचा स्नेही विपुळ पात कमळाचे क्षालन करील वारवार इच्छित असे दंड सत नरहंशी मालो स्नेह करी निज कासी बहुत आयुष्य इच्छी या मानवासी उपकरिया घालून या तरी आसू आदरी या गोष्टी तुम्ही या बैसावी या पिंगळी मालू तुम्हा ते हीच विनती वारवार करतसे. स्वस्तिसी भक्ती कथा सार समत गोरक्षा किमेगार सदा परिस्तो भाविक चतुरो तृतीय अध्याय गूढ अध्याय ओ श्री कृष्णार्पण श्री भवतो श्री नवनाथ भक्तिसार कथा संपूर्णम.